तर शुभ संध्याकाळ सगळ्यांना. मला खूप जण विचारतात की वर्षा नक्की तुझे video कसे असतात, म्हणजे कधी कॉमेडी असतात, कधी मग तू सिरियस video बनवते, dailyvlog तर असतातच तुझे, पण कधी कधी मोटिवेशनल व्हिडिओसुद्धा बनवते. तर कसं असतं माहिती आहे का, की जेव्हा एखादा कलाकार असतो, मी स्वतःला खूप मोठा कलाकार म्हणत नाही, पण मला असे खूप जण म्हणतात, म्हणजे मी शाळेत असल्यापासून मला असे म्हणतात की वर्षा तुझ्या थो असे कलाकाराचे गुण वगैरे आहेत. मला काय एवढे वर्ष त्या गुणांना बाहेर काढायला वाव मिळाला नाही. सो आत्ता भेटलेला आहे, तो मी त्याचा उपयोग वापर काय असेल ते मी करून घेते आणि जे असेल ते तुमच्या पुढं सादर करते मी. आणि माझे video हे नक्कीच चांगले असतात, कॉमेडी पण असू दे किंवा मोटिवेशनल असू दे, थोडे सॅड असू दे, कसे जरी असले तर ते असं विथ फॅमिली बघण्यासारखे असतात माझे, त्याच्यामुळं त्याच्यात तर काही प्रॉब्लेम नाही आहे कोणाला. सो तू असे म्हणजे वेगवेगळं असं का video बनवते, तर कसं असतं की एक बहुरूपी कलाकार असतो, त्याला प्रत्येक सिच्युएशनमध्ये video काढता आले पाहिजे. video म्हणजे जर पुढे एखादी कोणाला संधी भेटली तर त्यामध्ये सुद्धा त्याला सिरियस होता आलं पाहिजे, कधी कॉमेडी करता आली पाहिजे, म्हणजे असे वेगवेगळे प्रा पात्र त्याला करता आले पाहिजेत. काही काही मोटिवेशनल व्हिडिओसुद्धा माझे असतात, सो ते सुद्धा मी टाकत असते. तर आहेत माझ्यात म्हणजे ते कलागुण आहेत आणि माझे वडीलसुद्धा कलाकार आहेत. तुम्हाला माहितीच असेल की मराठीची जी आपली फेमस वेब सिरीज आहे चांडाळ चौकडीच्या करामती, त्या वेब सिरीजमध्ये माझे वडीलसुद्धा बलभीम पाटील या नावाचं म्हणजे हे कॅरेक्टर ते प्ले करतात, विष्णू भारती सर. तर हे माझे वडील आहेत, दौंडला असतात ते. सो त्यांच्याकडूनच मला हे गुण अवगत झालेले आहेत. सो त्याच्यामुळे येतं मला मला कारण का मी पण त्यांच्याबरोबर कधी कधी नाटकाला वगैरे जायचे, म्हणजे जायचे म्हणजे फक्त त्यांच्याबरोबर लहान असताना जायचे, कारण का परत मग जसं शाळा कॉलेजला गेले तसं काही जाणं झालं नाहीत, मग त्यांचं ते एकटे जायला लागले. आम्ही बघायला जायचं, बघायला पण मी आम्ही जात होतो, पण कसं असं स्टेजवर कधी गेलो नाही. आणि क शाळेत असताना पण जात होते, पण एवढं त्यावेळेस कसं video वगैरे असं काही म्हणजे हे नव्हतं ना, की मोबाईल एवढे नव्हतेच. माझ्या वडिलांचा एकच मोबाईल होता, तो सुद्धा बटनाचा आपला छोटा सॅमसंगचा मो सॅमसंग मो नोकियाचा मोबाईल होता, सिल्वर कलरचा सिल्वर कलरचा होता, तो अजून आहे दौंडमध्ये. सो त्यांच्याकडून मला प्रेरणा भेटलेली आहे की म्हणजे <laughs> काय वंशिक वंशिक गुण आहेत ते माझ्या अंगात. त्यांच्या एवढी मोठी कलाकार नाही आहे, त्यांच्या एवढे माझ्यात कलागुण नाही आहेत, पण आ, ते थोडेसे आहेत, पंचवीस टक्के, त्या पंचवीस टक्के तरी माझ्यात आहे. त्याच्यामुळे मी कॉमेडी व्हिडिओसुद्धा माझ्या माझ्या फेसवर असं दिसून येतात किंवा माझ्या दिसतं का म्हणजे असं म मला माहिती नाही आहेत, पण जे बाकीचे बोलतात किंवा वर्षा तू सेम तुझ्या वडिलांसारखी करते, वडिलांची जशी म्हणजे वडिलांना माझ्या सर म्हणतात ना तिकडे सगळे, मग तू सरांसारखीच करते, सर पण असेच करायचे आम्हाला. ते हायस्कूलवर होते आमच्या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हायस्कूल आहे दौंडमध्ये, S R P group number फायला, तो तिथं ते होते. हिंदी मराठी हा विषय शिकवायचे. आता रिटायर झाले ते, त्यामुळे ते चांडाळ चौकडीच्या करामती ही वेब सिरीज ते करतात. ह्याच्या आधी ते पिक्चरमध्ये सुद्धा काही काम केलेलं आहे. दादा कोंडकेबरोबर काम केलेलं आहे त्यांनी, निळू फुलेंबरोबर काम केलेलं आहे, लक्ष्मीकांत बेर्डेंबरोबर काम केलेलं आहे. म्हणजे असे ब पण ते जुने म्हणजे आता नवीनमध्ये नाहीत काम केले कोणाबरोबर, पण जुने जे आपले जे कलाकार होते त्यांच्याबरोबर त्यांनी खूप काम केलेलं आहे. सो मला पण मित्रमैत्रिणी किंवा असं आता आता माझी भरपूर ओळख झालेली आहेत. त्यांनी पण चांडाळ चौकडीच्या करामती बघतात, मग ते म्हणतात सर असे कॉमेडी करतात, मग तू पण सरांच्या काय हातावर हात मारलाय, म्हणजे असं एखादं कॉम्प्लिमेंट वगैरे भेटते की नाही, मग खरंच खूप छान वाटतं. आणि खरं तर मला त्यांच्याकडूनसुद्धा खूप प्रेरणा मिळा मिळाली आहे. म्हणजे माझे जे प्रेक्षक वर्ग आहे त्यांच्याकडूनसुद्धा मला खूप अशी प्रेरणा भेटलेली आहे की तू पण खूप छान video बनवतेस, म्हणजे बनवू शकशील, अजूनसुद्धा तू बनवू शकशील, तुझं पण स्वतःचं असं चॅनेल वगैरे. मग त्यांच्याकडून, माझ्या मित्रमैत्रिणींकडून, माझ्या फॅमिलीकडून, ह्यांच्याकडूनच मी हे शिकलेली आहे. कारण का माझी मोठी बहीण पण आहे, छोटा भाऊ पण आहे, पण त्यांना एवढं <laughs> एवढं असं जमत नाही. म्हणजे सगळे म्हणतात की त्या दोघांपेक्षा तुझ्या अंगात म्हणजे कलागुण आहेत. सो मी ते आणि मला पण आवडतं बरं का, असं नाही की त्यांनी म्हटलं म्हणून मी हे करते आहे किंवा माझी जास्त काय तारीफ काय म्हणतात वाहवा केली म्हणून मी हे video वगैरे बनवते, रील्स वगैरे बनवते, कॉमेडी बनवते, मो मोटिवेशनल बनवते, सॅड बनवते. पण मला पण खूप आवडतं ते. मला पहिल्यापासूनच हे करायचं होतं, पण माझ्या वडिलांना एवढं आवडत नव्हतं. पण आता हळूहळू सगळ्यांचा सपोर्ट यायला लागला. सो मी आता चालू केलेलं आहे. अजून काय आपलं वय गेलेलं नाही आहे, आपण कोणत्या पण वयात स्टार्ट करू शकतो. आता मी स्टार्ट केलेलं आहे, बघूया आता आपली ही जर्नी, तुम्ही लोक माझी ही जर्नी कुठपर्यंत नेताय, मला कुठपर्यंत नेऊन ठेवताय. आणि खूप खूप धन्यवाद पण तुम्हाला. मी असे छान छान video वगैरे ब बनवत राहीन, तुम्हाला हसवत राहीन, तुमची कॉमेडी वगैरे करत राहीन. मला आवडतं म्हणून मी करते. तुमचा सपोर्ट ठेवा. धन्यवाद.